नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता मित्रांनो राकेशने तर संजय आणि सुप्रिया यांचं मन जिंकून घेतलेलं असतं. कारण आता राकेशनं जो बिल्डर आहे तर त्या बिल्डरला धमकावून त्याचं जे काही जुनं कारस्थान आहे तर ते उकरून काढून त्याला पूर्णपणे त्याचं तोंड बंद केलेलं असतं. त्यामुळे सुप्रिया आणि संजय हे खूपच खुश असतात, कारण आता जयू आत्याने तर सुप्रियाला सांगितलेले असते की आपल्या ईश्वरीसाठी योग्य मुलगा म्हणजे फक्त राकेशच असू शकतो. हे ऐकून फक्त आता संजयला आनंद होतो. संजय म्हणतो की खरंच सुप्रिया, अगं राकेशसारखा दुसरा मुलगा आपल्याला शोधून नाही सापडणार, कारण देवानेच त्याला आपल्या मदतीसाठी पाठवलेले आहे आणि तो नक्की आपले जावई होण्याच्या लायकीचा आहे. तो आपल्या ईश्वरीला नक्कीच सुखात ठेवेल. हे ऐकून आता जेव्हा इकडे राकेशला खूप आनंद होतो. राकेश म्हणतो की बरं झालं, लवकरात लवकर मला इंदोरी जिलेबीसोबत लग्न करण्याची परवानगी तर मिळाली. आता मात्र हे लग्न कोणी थांबवू शकत नाही आणि लवकरात लवकर इंदोरी जिलेबीला मी माझं करूनच राहणार आहे. आणि त्यानंतर मात्र आता इकडे आजीने तर लावण्या आणि अर्णव या दोघांच्या लग्नाचा निर्णय घेतलेला असतो. अर्णवला याबद्दल आत्तापर्यंत काही माहिती नसतं. वल्लभरी आणि जेव्हा लावण्य एकमेकींशी बोलत असतात तेव्हा तेथे अर्णव येतो. अर्णव हे सर्व ऐकतो की आता लावण्य ही वल्लरीला म्हणत असते की हे बघा, आता त्या जी ओल्ड लेडी आहे तिने तर आता लग्नाचा निर्णय घेतलेला आहे आणि आता हे लग्न होऊन राहणारच, कोणी ते लग्न नाही थांबवू शकत. तेव्हा मात्र आता वल्लरी आणि लावण्याचं हे बोलणं ऐकून आता अर्णव विचारतो की कुणाचं लग्न? तेव्हा आता वल्लरी आणि लावण्या नक्की यांना अर्णवला काय उत्तर द्यायचं ते काही समजत नाही. तेव्हा आता म्हणजे आजीने इकडे ठरवलेले असते की आता लवकरात लवकर घरामध्ये अर्णव आणि लावण्या यांचा साखरपुडा मी ठरवलेला आहे. तेव्हा मात्र आता सगळेजण खूप खुश होतात, परंतु अर्णव अर्णव ह्या लग्नासाठी नकार देतो. स्पष्टपणे तो ईश्वरीच्या चेहऱ्याकडे बघत असतो आणि ईश्वरीच्या चेहऱ्याकडे बघून तो आता लावण्याला नकार देतो. तर लावण्याचा आता इतका जळफळाट होतो. तर आजी म्हणते की अर्णव तू असं का करतोस? हे बघ, लावण्य आता या घरची सून होण्याची जी काही स्वप्न पाहते आणि तीसुद्धा आता खरंच तुझ्या आयुष्यामध्ये जर आली तर खरंच तुला सुखात ठेवेल. आणि हे बघ, लावण्य जरीही आता इतकी उद्धट आणि ती संस्कारी नसली तरीसुद्धा ती आता ईश्वरीच्या सहवासात राहते. ईश्वरीकडून ती खूप काही सहन करून शिकून घेईल. तेव्हा मात्र आता लगेच अर्णव म्हणतो की हे निर्णय घेण्याचा हक्क आजी तुला कोणी दिला? मी एकदा सांगितलं की मला लग्न नाही करायचं. तेव्हा मात्र तो ईश्वरीकडे बघत असतो. ईश्वरी आता अर्णवकडे पाहत असते, परंतु आता अर्णव स्पष्ट नकार देतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी अर्णव रागाने रूममध्ये गेलेला आहे म्हणून ती आता रूममध्ये बोलायला आलेली असते. तेव्हा अर्णव ईश्वरीला म्हणतो की हे बघ, आत्तापर्यंत मी कोणत्याही मुलीवर प्रेम केलं नाही, एका मुलीवर मी प्रेम केले होते, परंतु ती मुलगीला फक्त पैसा महत्त्वाचा होता म्हणून तिने मला सोडलं. म्हणून आजकाल प्रत्येक मुली ह्या पैशाच्याच अगदी डोळा ठेवून असतात. तेव्हा आता अर्णव असे म्हटल्यानंतर ईश्वरी म्हणते की नाही अर्णव सर, लावण्य मॅडम चांगले आहेत आणि लावण्य मॅडम बरोबर तुम्ही लग्न करावं अशी माझीसुद्धा इच्छा आहे. तेव्हा आता अर्णवला खूप राग येतो. अर्णव म्हणतो की ईश्वरी देसाई मिस इंदोर, हे हक्क तुला कोणी दिले? तू हा निर्णय घेऊ शकत नाही. मला कुणाबरोबर लग्न करायचे किंवा मी लग्न करणार नाही हे हक्क फक्त मीच मलाच आहे आणि ते निर्णयसुद्धा मीच घेऊ शकतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा सर, तुम्ही अंजली ताई आणि आजी यांना नाराज नाही करू शकत. अहो तुम्ही नकार दिला तेव्हा आजींना किती वाईट वाटले. तेव्हा आता अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव म्हणतो की नाही. त्यानंतर मात्र आता म्हणजे इकडे अंजलीला राकेशची खूप आठवण येते. अंजली लगेच राकेशला फोन करते आणि राकेशला फोन करून अगोदर तिने सांगितलेलं असतं की हे बघा, चिंटू आणि लावण्या या दोघांच्या लग्नाचा साखरपुडा आता आजीने ठरवलेला आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर इकडे या. तर राकेश म्हणतो की बरं राणी सरकार, तुम्ही जसे म्हणता तसे. त्यानंतर मात्र आता लगेच अंजली म्हणत असते की घरामध्ये त्यानं अगोदर मी एक सत्यनारायणाची पूजा ठेवलेली आहे, कारण जे व्रत मी करत आहे तर त्या व्रताला पूजा करण्यासाठी तुम्हाला यावेच लागेल, कारण आपल्या लग्नाचा वाढदिवस लवकरात लवकर येत आहे आणि त्या अगोदर ही पूजा मला करायची आहे, त्यामुळे जोडीने ही पूजा करावी लागेल. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही जेथे कुठे असाल, आता खूप दिवस झाले तुम्ही इकडे आलेले नाहीत. तर आता राकेश म्हणत असतं की बरं राणी सरकार, आता येथील काम माझं पूर्णच होत आहे, मी लवकरात आता मुंबईला येण्याचा प्रयत्न करतो. तर संजय आता राणी सरकार म्हटल्यानंतर आता संजय राकेशकडे अगदी संशयाने पाहत असतो, कारण राणी सरकार म्हणजे नक्की कुणाला हा बोलत असेल. तर लगेच आता राणी सरकार म्हटल्यानंतर आता संजयच्या डोक्यामध्ये प्लॅन येतो, कारण या अगोदरसुद्धा संजयना राकेशला बोलताना पाहिलेलं असतं, ऐकलेलं असतं, परंतु तेव्हासुद्धा राकेशने बोलणं हे टाळलेले असते आणि बरोबर संजयला परत आपल्या घोळात घेतलेलं असतं. परंतु आता संजयला थोडासा शंका यायला सुरुवात होते, परंतु तरीसुद्धा आता संजय थोडासा विचार बाजूला ठेवतो, परंतु आता मला ह्या राकेशवर लक्ष ठेवायला हवे असे मात्र आता त्याने ठरवलेले असते. म्हणून आता संजय आणि राकेश मुंबईला यायला निघतात. आता दोघेही मुंबईला येणार येणार असतात. आता ग इकडे संजय आल्यानंतर ईश्वरी, नम्रता यांना सगळ्यांना खूप आनंद होतो, परंतु आजीने तेवढ्यात आता ईश्वरीला कॉल केलेला असतो. ईश्वरीला कॉल करून आता सांगितलेलं असतं की हे बघ ईश्वरी, आज म्हणजे अंजली आणि जावई बाप्पू यांच्या लग्नाचा सुद्धा वाढदिवस लवकरात येत आहे आणि त्यासाठी तुला आता स्वयंपाक जे काही करायचं आहे ते तू करू शकते आणि जी तुझी आई आहे तर आईलासुद्धा इकडे घेऊन ये आणि नम्रतालासुद्धा घेऊन ये. आणि हे बघ आता जी सा म्हणजे पदार्थ तयार करायचे आहे, समोसे खरंच तुझ्या आईने खूप छान बनवले होते, अगदी इंदोरी चव त्या पदार्थात होती. मग मला असं वाटतं की ईश्वरी तुला आज काही पदार्थ बनवायला मी म्हणजे काही हरकत नाही ना, कारण पूजेसाठी जे काही पदार्थ लागतील नैवेद्य दाखवण्यासाठी सगळे काही पदार्थांची ऑर्डर मी तुला देते. ईश्वरी म्हणते की आजी अहो काही टेन्शन घेऊ नका, मी सगळं काही अगदी पूजेची तयारी करून सर्व रेडी करते. तेव्हा आता ईश्वरीने सर्व काही स्वीकारलेलं असतं, आजी आता निश्चिंत होते. मग म्हणून आता ईश्वरी नम्रताला आपल्या मदतीला नेणार असते. तर आता नमूसुद्धा ईश्वरीसोबत तिकडे जायला निघलेली असते अर्णव राजशिर्के यांच्या घरी. इकडे आता राकेशला तर असं वाटतं की ईश्वरीने आता सात्विक फॅशनमधील जॉबसुद्धा सोडला, मग ती तिकडे आता राजशिर्क्यांच्या घरामध्ये तर जात नसेल, कारण राकेशला याबद्दल माहिती नसते. अंजलीने आता फोनवर त्याला लावण्या आणि अर्णवच्या साखरपुड्याची जी बातमी दिलेली असते तेव्हा मात्र आता राकेशला तर खूप आनंद झालेला असतो. राकेश म्हणतो की बरोबर, लावण्या आणि अर्णव लग्न करतात हे तर आपल्यासाठी खूप चांगले आहे, आपली इंदोरी जिलेबी मात्र आता आपलीच होऊ शकते, कोणी आता काही करू शकत नाही. म्हणून आता इकडे संजय, सुप्रिया आणि आत्या, आत्याची तर खूप लगबग सुरू असते. आत्या म्हणते की काही झाले तरी आता राकेश आणि ईश्वरी या दोघांच्या लग्नाचा साखरपुडा त्याला तरी व्हायला हवा आणि आपण हा साखरपुडा लवकरात लवकर करायला हवा, कारण इतका चांगला राकेश मुलगा आहे, ईश्वरीला तो नक्कीच सुखात ठेवेल. आपण तयारी करायला घ्यायला पाहिजे, कारण त्याने आपलं घर वाचवलं आणि जर आपलं दुकान वाचवलं, जर त्याने आपल्याला इतकी मोठी मदत केली नसती तर आज मात्र आपल्याला रस्त्यावर यावे लागले असते. म्हणून एक चांगुलपणा खरंच राकेशमध्ये खूप असा ठासून भरलेला आहे. असा मात्र आता संजय, सुप्रिया या सगळ्यांचा गैरसमज होतो. परंतु तरीसुद्धा संजयच्या डोक्यामध्ये एक अशी आता वेगळीच काहीतरी संशय असतो, कारण राकेश नक्की राणी सरकार म्हणून कुणाशी बोलतो याबद्दल आता आपण काही माहिती तर काढली नाही, आपण माहिती काढायला हवी. परंतु सुप्रिया आणि जी आग जयू आत्या आहे तर या दोघांनी अगदी साखरपुड्याची सगळी तयारी केलेली असते. राकेश आणि ईश्वरी या दोघांचा साखरपुडा लवकरात लवकर व्हायला हवा म्हणून जयू आत्या अगदी तयारीतच असते. परंतु इकडे आता अर्णव हा ईश्वरीबद्दलच रू विचार करत असतो. तर दुसऱ्या दिवशी आता पूजा वगैरे जे काही असते तर आता अंजली ही आता व्यवस्थित नटून थटून तयार होत असते, परंतु अचानक मात्र अंजलीच्या गळ्यातील मंगळसूत्र हे तुटते. मंगळसूत्र तुटल्यानंतर अंजलीला खूप मोठा धक्का बसतो, कारण ती आता मंगळसूत्र जे काही हाराबरोबर ती घालत असते आणि आता त्याची हुक जी काही तिच्या ब्लाऊजमध्ये गुंतलेली असते ती काढण्याचा ती प्रयत्न करत असताना हे मंगळसूत्र तुटतं म्हणून अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. अंजली लगेच आता रडत असते आणि रडत रडत ती राकेशला फोन करते, तुम्ही अजूनसुद्धा आले नाहीत, पूजा म्हणजे गुरुजीसुद्धा येण्याची वेळ झालेली आहे, पूजा लवकरात लवकर सुरूसुद्धा होईल, मग माझ्यासोबत पूजेला कोण बसेल आणि जर तुम्ही या पूजेला आले नाहीत मी तुम्हाला कधीही माफ नाही करणार. तेव्हा आता राकेश म्हणतो की राणी सरकार तू काही काळजी करू नको, मी असा गेलो असा आलो आणि मी तर आता मुंबईत आलेलोच आहोत, मग तिकडे येण्यासाठी मला असा किती वेळ लागेल. अंजली म्हणते की बरं ठीक आहे. म्हणून आता राकेश मुद्दाम तिच्यासाठी एक साडी आणि गजरा घेतो, कारण आता अंजलीला त्याला खुश करायचे असते, इतक्या दिवसापासून तो घरी नसतो, मग अंजली आता अगदी खुश होईल यामुळे तो मुद्दाम हे नाटक करत घेतो. त्यानंतर मात्र आता राकेशला याची आता झनकच नसते की ईश्वरी आणि नम्रतासुद्धा तेथेच आता त्या कार्यक्रमाला आलेले आहेत आणि जे आजीने त्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे तर ती जबाबदारी सोपवलेली असताना मात्र आता ईश्वरी आणि नम्रता खूप छान असा स्वयंपाक तयार करतात आणि त्यांचा जो काही स्वयंपाक बनवत असतो तर एक छान प्रकारचा असा सुगंध सुटलेला असतो. आता सर्वजण इतके खुश होत असतात, ईश्वरीचं सगळीकडे कौतुक करत असतात, परंतु लावण्याचा आणि वल्लरीचा हे सर्व बघून खूपच जळफळाट होत असतो. ज्याच्या त्याच्या तोंडात फक्त ही इंदोरीच असते आणि ह्या मुलीला आता घराच्या बाहेर आपल्याला काढावंच लागेल, कारण आता या घरामध्ये हिची बाजू जरा अगदी हक्कानेही घ्यायला हिने सुरुवात केली. त्या ओल्ड लेडीच्या मनात तिने काय करून ठेवलं आणि काय नाही माहिती नाही, कारण ती ओल्ड लेडी सारखं ईश्वरी ईश्वरी करत असते. ते त्यानंतर मात्र ईश्वरी आणि नम्रता सर्व स्वयंपाक करतात. रेडी झाल्यानंतर अंजली तेथे येते. ईश्वरी आता अंजलीला विचारते की अंजली ताई अहो काय झालं, तुम्ही इतक्या नाराज का आहात? तेव्हा आता अंजली म्हणते की अगं ईशू, माझं खरंच आता मला खूप मोठा असा संकेत घडला. आज मंगळसूत्र आहे तर ते मंगळसूत्र तुटायला नको होतं, परंतु माझ्या गळ्यातील मंगळसूत्र का तुटलं असेल? तेव्हा आता ईश्वरी बारीक म्हणजे लक्ष देत असते. तेव्हा आता ती म्हणते की हे बघा अंजली ताई, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल, फक्त देवी आईवर विश्वास ठेवा. त्यानंतर आता पूजेला सुरुवात होणार असते. आता राकेश तर पूजेला येऊन बसतो, परंतु आता इकडे ईश्वरी आणि राकेशचं लग्नसुद्धा ठरलेलं असतं. संजय आणि सुप्रियाने हे ईश्वरीला सुद्धा सांगितलेले असते. ईश्वरीसुद्धा आता आईबाबांनी जो निर्णय घेतलेला असतो त्यामुळे खुश असते आणि तिकडे अर्णव सरांचं सुद्धा लग्न हे लावण्याशी व्हायला हवे. आता आजीचा आणि अंजली ताईंचा हाच निर्णय आहे म्हणून ईश्वरी आता ह्या लग्नाला तयारी झालेली असते. परंतु आता मात्र जी पूजा घरामध्ये सुरू असते आणि जो राकेश हा अंजलीसोबत पूजा करत असतो. आता पूजा करत असताना मात्र आता ईश्वरीला थोडासा संशय येतो. ईश्वरी आता विचार करते की आपण ह्या माणसाला नक्की कुठेतरी बघितलेले आहे, मग नक्की हा माणूस कोण असेल. परंतु आता राकेश हा जेव्हा ईश्वरीला पाहतो, ईश्वरीला बघून त्याला तर धक्काच बसतो. नम्रतासुद्धा तेथेच असते. तेव्हा आता राकेश मनात म्हणतो की आता आपल्याला येथून सुटका करावी लागेल. जर ह्या इंदोरी जिलेबीने जर आपल्याला इथे बघितले तर खूप मोठा असा घोळ होईल. म्हणून राकेश आता अगदी चेहरा झाकवण्याचा प्रयत्न करतो आणि तेथून पळ काढण्याचा तो प्रयत्न करत असतो. परंतु आता ईश्वरी अगदी त्याचा हात धरून इतक्या घाईने कुठे निघालात असं असं विचारत असते. परंतु राकेश आता इतक्या घाईने मला एक काम आहे असं तो अंजलीला सांगतो आणि लगेच तेथून पळ काढण्याचा प्रयत्न करतो. परंतु आता अंजली इतकी नाराज होते. अंजली म्हणते की इतक्या दिवसातून घरी आले आणि आज मात्र पूजा करता करताच एक असा फोन आल्याचा तो नाटक करून निघून गेलेला असतो. कोणता फोन आला असेल म्हणून घाईने ते इतके निघून गेलेत. अर्णवला खूप वाईट वाटतं, कारण अर्णवला ई अंजलीच्या डोळ्यातील पाणी काही बघवत नसतं. परंतु इकडे ईश्वरीला संशय आलेलेच असतो. ईश्वरी म्हणते की नक्की मी यांचा माणसाला कुठेतरी बघितल्यासारखे वाटत आहे. नक्की हा माणूस असेल तरी कोण आणि तो इतक्या घाईने का निघून गेला असेल, काय कारण असेल ह्या सर्वाला, म्हणून ईश्वरीला चांगला संशय येतो. परंतु आता अंजली खूप अगदी नाराज झालेली असते. अर्णव तिची समजूत काढतो. अर्णव म्हणतो की हे बघ ताई, तू काही काळजी करू नको. आज मात्र जिजू जे काही वागलेत ना ते मलासुद्धा पसंत नाही, मलासुद्धा नाही आवडले ते, पण तू काळजी करू नको, लवकरात लवकर जिजू परत येतील, तू माझ्यावर विश्वास ठेव. परंतु आता ईश्वरीच्या डोक्यामध्ये सारखा हाच प्लॅन असतो की नक्की आपण त्या माणसाला ओळखत होतो आणि तेच अंजली ताईंचे मिस्टर असू असतील, म्हणजे नक्की माझ्या मनात जे काही सुरू आहे तर ते खरं आहे का? ईश्वरी स्वतःच्या मेना मनाला खूप प्रयत्न प्रश्न विचारते. परंतु आता मात्र जी ही अंजली आणि राकेश या दोघांची जी काही पूजा सुरू असताना राकेशजी असे अचानक का उठून गेले असतील म्हणून आता सर्वजण विचार करत असतात. ईश्वरीसुद्धा खूप विचार करते की नक्की काय झालं असेल, का गेले असतील आणि तो माणूस नक्की आपल्या कोणीतरी ओळखीचा वाटतो. आपल्याला आता ते बघायलाच हवे की अंजली ताईंचे मिस्टर नक्की कोण आहे, कारण इकडे तर आता ईश्वरीचं आणि राकेशचं पूर्णपणे लग्न ठरलेले असते. काही झाले तरी मात्र आता अर्णवचे डोळे उघडायला हवे. ईश्वरी ठरवते की आपल्यापासून राकेशजी सगळ्यांना धोका देतात आणि दुसरा तिसरा कोणी व्यक्ती नसून तो फक्त राकेशजी आहे. राकेशजीने आत्तापर्यंत हे कारस्थान केले ते सर्व कारस्थान तोच करत असेल, म्हणून आता ईश्वरी घाईने त्यांना भेटायचं ठरवते. परंतु अंजली खूप हर्ट झाल्यामुळे आता अर्णवला खूप राग आलेला असतो. अर्णव म्हणतो की ताई हे बघ, काही काळजी करू नको, आता जीजू जर आले ना तर मी त्यांना चांगला धडा शिकवतो, त्यांना त्याचा जाबच विचारतो.
तर अंजली म्हणते की हे बघ चिंटू, तू काही बोलणार नाहीस. परंतु आता अंजलीला थोडासा संशय येतो आणि इकडे ईश्वरीला सुद्धा थोडासा संशय येतो. परंतु आता लवकरात लवकर ईश्वरी अंजली ला हे सत्य सांगते का आणि राकेशचा खरा चेहरा तिच्यासमोर कसा येतो, सर्व सत्याचा उलगडा कसा होतो, हे बघणं आता खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघून आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका.